जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण बैठक, नदीतील गाळ काढण्यास प्राधान्य द्या जिल्हाधिकारी एम. देवेंद्र सिंह. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण नदीतील गाळ काढण्यास प्राधान्य द्या, असे वक्तव्य जिल्हाधिकारी एम. देवेंद्र सिंह यांनी म्हणाले. पाटबंधारे विभागाने नदीपात्रातील गाळ काढण्यास प्राधान्य द्यावे. जुन्या इमारती, पूल, शाळा यांचे संबंधित विभागांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावे. सर्वच विभागांनी आपत्ती व्यवस्थापन आराखडे 20 मे पर्यंत पाठवावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी एम. देवेंद्र सिंह यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात मान्सूनपूर्व तयारी 2024 आढावा बैठक आज घेण्यात आली. बैठकीला पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव आदी उपस्थित होते. निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी संगणकीय सादरीकरण करून गेल्या वर्षी झालेला सरासरी पाऊस, 2011 ते 2023 कालावधीत झालेला सरासरी पाऊस, आपत्तीचा पूर्वानुभव, पूरप्रवण, दरडप्रवण गावे, रासायनिक कारखाने, धोकादायक कारखाने आदींबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हाधिकारी श्री. सिंह यांनी विभागनिहाय सविस्तर पूर्वतयारीचा आढावा घेतला. ते म्हणाले, सार्वजनिक उद्घोषणा प्रणाली सुरू असल्याबाबत गटविकास अधिकारी, नगरपालिकांचे मुख्याधिकारी यांनी तपासून खात्री करावी. प्रत्येक तहसीलदारांकडे सॅटेलाईट फोनचे वितरण करावे. कृषी विभागाने तातडीने पंचनामे करण्याची तयारी ठेवावी. तालुकास्तरीय यंत्रणेने आपल्याकडील असणारी साधनसामुग्री सुस्थितीत आहे का, याची तपासून खात्री करावी. पाटबंधारे विभागाने नद्यांमधील विशेषतः शहरालगतच्या भागातील गाळ काढण्याचे काम अधिक सक्रिय आणि प्राधान्याने करावे. धोकादायक ठिकाणी इशारे देणारे फलक उभारावेत. नियंत्रण कक्षाची स्थापना करून जिल्हा नियंत्रण कक्षाशी संपर्कात राहावे. आयएमडीकडून पावसाचा इशारा मिळताच आरोग्य विभागाने आपल्या रुग्णवाहिका त्या त्या तालुक्यात तयार ठेवाव्यात. आवश्यक ती सर्व पूर्वतयारी ठेवावी. नगरपरिषदांनी आपल्या हद्दीतील जुन्या इमारतींचे ऑडिट करावे. पूर नियंत्रण आराखड्याबरोबरच स्थलांतराचा आराखडाही तयार ठेवावा. महावितरणने जीर्ण पोल बदलावे. धोकादायक झाडांच्या फांद्या तोडणे, जलद कृती पथक तयार करणे आदी कामे करावीत. लोटे एमआयडीसी असोसिएशनची बैठक घेऊन सतर्क करावे. शिक्षण विभागाने धोकादायक शाळा, छत दुरुस्ती आदीबाबतची कामे करावीत, असे जिल्हाधिकारी श्री. सिंह म्हणाले. पोलीस अधीक्षक श्री. कुलकर्णी म्हणाले, स्थानिक प्रशासनाने आपल्या स्तरावर बैठक घेऊन सूक्ष्म नियोजन करावे. पडलेले झाडे हटवण्यासाठी कटरसारखी साधनसामुग्री व्यवस्थित ठेवावी. लक्ष.